Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि ICDSची जी मेरिट लिस्ट आली आहे त्याबद्दल आज आपण बोलणार आहे. थोडासा उशीर झाला आहे पण ठीक आहे. तर मुलींचं काही कन्फ्युजन होतं त्याबद्दल की काही मुली म्हणतायत की त्यांचे नावं नाही आलेत त्यात किंवा ती फायनल मेरिट लिस्ट आहे का किंवा त्यापुढची प्रोसिजर काय असेल याबद्दल बोलणार आहे. त्यानंतर तुम्हाला हेही सांगायचं आहे की मी ICDSसाठी जो टेक्निकल सब्जेक्ट घेतले होते किंवा जे कवर केले होते ते बऱ्याच जणांना त्यांची लेक्चर सिरीज वगैरे बऱ्याच जणांनी फॉलो केली होती. तशीच आपण नवी मुंबईची जी आरोग्य कर्मचारी हिवतापची जी जागा आहे त्यासाठी पण जो टेक्निकल सब्जेक्ट आहे त्यासाठी आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहे. तर ती सिरीज देखील लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. तर आपल्याला सगळ्यांना माहिती की ICDSची जी भरती झाली होती ती 100% महिलांसाठी होती. यामध्ये पुरुषांसाठी ज्या आहेत त्या जागा नव्हत्या. म्हणजे सर्वसाधारणच्या जागा झाल्यानंतर डायरेक्ट समांतर आरक्षणच्या ज्या आहेत त्या जागा होत्या. तर यामध्ये जनरलच्या ज्या आहेत त्या 27 जागा होत्या. त्यामुळे त्या लिस्टमध्ये ज्या पहिल्या 27 मुली असतील त्या कुठल्याही कॅटेगरीला बिलॉंग करत असतील, म्हणजे ओपनमध्ये असतील, SC SC, SC ST, त्यानंतर NT, कुठल्याही कॅटेगरीत असतील तरी पण त्या पहिल्या 27 मुली ज्या आहे त्यांचं सिलेक्शन झालेलंच आहे असं समजलं तरी चालेल. त्यानंतर बऱ्याच मुलीं मी लिस्ट दाखवते एक मिनिट तुम्हाला. बऱ्याच मुलींचं हे देखील कन्फ्युजन होतं की ही फायनल लिस्ट आहे का, तर त्याबद्दल पण बोलूया. तर इथे तुम्ही बघू शकतात ही लिस्ट ICDSकडून देण्यात आलेली आहे. पहिली जी विद्यार्थिनी आहे तिचा रॉ स्कोअर जो आहे तो 99 आहे आणि तिचा नंतरचा नॉर्मलायझेशनचा जो स्कोअर आहे तो 117 आहे. त्यानंतर दुसरी जी विद्यार्थिनी आहे तिचा 43 आहे आणि नॉर्मलायझेशन नंतर 58 मार्क्स जे तिचे झालेले. त्यामुळे असं काही नाही आहे की ज्यांचे कमी मार्क्स आहे किंवा 90पेक्षा कमी मार्क्स आहे त्यांचे आलेले नाही आहे किंवा हे रँक वाईज वगैरे हे सगळ्यांचे जे ते मिक्स मार्क्स जे ते देण्यात आलेले, ज्यांचे मार्क्स कमी आहे जास्त आहे, ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिली आहे त्या सगळ्या विद्यार्थिनींचे मार्क्स जे ते या लिस्टमध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर तुम्ही जर लास्ट पेजवरती गेला तर इथे जवळजवळ 70,224 विद्यार्थिनींचे मार्क्स जे ते या लिस्टमध्ये देण्यात आलेले. लास्टची विद्यार्थिनी किंवा त्यांचे मार्क्स देखील तुम्ही बघू शकतात. आणि असं काहीच नाही आहे की मार्क्स वाईज आलं आहे किंवा रोल नंबर वाईज कशा वाईज आलं आहे, ते सगळ्यांचे जे ते मिक्स होऊन आलं आहे. यामध्ये रँक वाईज आणखी एक लिस्ट कुठल्या तरी सोर्सेसने बनवली आहे, तर ती देखील बघूया. बऱ्याच मुलींचं असं म्हणणं होतं की ती लिस्ट ओपनच होत नाही आहे, परंतु माझ्याकडे ती लिस्ट ओपन झाली आहे, मी ते देखील तुम्हाला दाखवते. त्यानंतर फर्स्ट टॉपर कितीची आहे ती पण तुम्ही त्यात बघू शकता. I think त्यांनी ज्यांचे 90च्या कमी मार्क्स आहेत त्या लिस्टमध्ये त्यांनी घेतलेले नाही आहे, because ICDS देखील ज्यांना 90पेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांचा विचार करणार नाही आहे मेरिट लिस्टसाठी. त्यामुळे रँक वाईज जी PDF आलेली आहे त्यामध्ये ज्यांना 90पेक्षा कमी मार्क्स आहेत त्यांना त्यांनी लिस्टमधनं काढलंच आहे. I think ती देखील लिस्ट आपण बघूया.
तर इथे तुम्ही बघू शकतात, ही जी लिस्ट आहे ही रँक वाईज जी लिस्ट आहे ती आहे. म्हणजे ज्या मुलीचे सगळ्यात जास्त मार्क्स आहे अशी जी ते त्यांनी अरेंज केलेली आहे. यामध्ये ओपन करून तुम्ही कुठल्या रँकवरती हे बघू शकता. जर तुम्ही चांगल्या रँकवरती असेल, म्हणजे 200च्या आत वगैरे जरी असतील तरी कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता. परंतु ज्या मुली 27च्या आत आहे, कारण जनरलच्या 27 जागा आहे, 27च्या आत आहे त्यांचं तर त्या कुठल्याही कॅटेगरीत असतील तरी सिलेक्शन होणारच आहे. परंतु ज्यांचा 150च्या किंवा 200च्या आत रँक आहे कॅटेगरीमध्ये त्यांनी देखील होप्स ठेवू शकतात. तर तुम्ही ही लिस्ट ओपन करून तुमचं नाव किंवा तुमचा रँक कुठे आहे ते चेक करू शकतात. जर कुणाला म्हणजे भेटत नसेल, कुणाला चेक करायचं असेल तर मला टेलिग्रामला मेसेज करा किंवा कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुमचं नाव जे आहे ते चेक करून देईल. आणि thank you.